Sharad Pawar आणि Ajit Pawar हे कुटुंब म्हणूनच नव्हे तर पक्ष म्हणूनही एकत्र येतील अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पवारांच्या राष्ट्रवादीत सत्तेसोबत जाण्याचा निर्णय झाला असून थेट भाजपात जायचं की अजितदादांसोबत जायचं याबाबत पक्षात दोन मतप्रवाह असल्याची माहिती आहे. गेल्या काही दिवसातल्या गाठी भेटी आणि दोन्ही पक्षांची गरज पाहता नव्या राजकीय रेशीमगाठी जुळतात का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. पाहूयात राजकीय शोलेमधला हा Special Report.
Ajit पवारांच्या उपस्थितीत शरद पवारांनी कापलेला हा बर्थडे केक नव्या समीकरणांची नांदी ठरण्याची शक्यता आहे. कुटुंब म्हणून एकत्र असल्याची भाषा करता करता आता पक्ष म्हणूनही एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या एका बड्या नेत्यानं दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्याची भेट घेतली अशी माहिती एबीपी माझाच्या सूत्रांनी दिली. उद्योगपती गौतम अदानी यांच्या घरी झालेल्या या भेटीची चर्चा रंगली असतानाच पवार कुटुंबातील सदस्य देखील उघडपणे एकत्र येण्याचे संकेत देऊ लागले.
वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील, रोहित असेल, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ आणि जय असेल, हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल. तसं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्या बरोबर आहेत, कारण विखुरलेला राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील. मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
पवारांची सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं.
पक्षातील सर्व खासदारांची पवारांनी चार डिसेंबरला दिल्लीत बैठक घेतली होती. त्यावेळी देखील सर्व खासदारांनी सत्तेसोबत जाण्याची भूमिका घेतल्याची माहिती आहे. विजयी आणि पराभूत आमदारांच्या बैठकीत देखील हाच सूर आळवला गेला होता. मात्र याबाबत कुठलाही ठोस निर्णय होईपर्यंत पवारांचे खासदार माध्यमांसमोर सावध भूमिका घेताना दिसत आहेत.
Amit Shah साहेब आलेच नाहीत, ही चुकीची बातमी आहे, कोणीतरी चुकीचं बोलते आणि राजकीय काही नाही. आम्ही आठ ला आठ खासदार एक संघ आहोत, आमचे सगळे आमदार आमच्या सोबत आहेत, कुठेही काही होणार नाही. तुम्हाला जसं वाटतंय, कुणाच्या भावल्या वाटतात, कुणाचं स्वप्न वाटतंय, तसं काही घडणार नाही. खूप खूप धन्यवाद.
पण आपण खासदार म्हणून असं आहे की काही खासदारांना असं वाटतं की आपण सत्तेत सहभागी झालं पाहिजे.
नाही, मला माहित नाही, ज्यांना वाटतंय त्याचं मी पवार साहेबांचा खासदार आहे, पवार साहेबांसोबत आहे.
राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते हे माननीय शरदचंद्र पवार साहेब आहे आणि आमचा गट आणि तट हे दोन्ही म्हणजे Sharad Pawar साहेब आहे. आणि Sharad Pawar साहेब जेव्हा जो निर्णय घेतील तेव्हा आम्ही पुढची दिशा आम्ही त्यानिमित्तानं ठरवू.
केंद्रात भाजपचे हात बळकट करण्याबाबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत एकमत झालं असलं तरी हात बळकट करण्याचा मार्ग नेमका काय असावा याबाबत मात्र दोन मतप्रवाह असल्याची चर्चा आहे.
राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पक्षात सत्तेत जाण्याबाबत सध्या दोन मतप्रवाह आहे. एकाच गटात म्हणणं आहे की आपण अजित पवारांसोबत सत्तेत जायला हवं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे आपण राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवायला हवं. यासाठी आपण अजित पवारांसोबत सत्तेत न जाता भाजपसोबत आपण चर्चा करावी आणि केंद्रात एनडीए सरकार मजबूत होण्यासाठी आपण मदत करावी. बदल्यात नक्कीच केंद्रात चांगली संधी मिळू शकेल.
दुसरीकडे दिल्लीत काहीतरी गडबड सुरू असल्याचे संकेत Congress आणि ठाकरेंच्या Shivsena ला देखील मिळाल्याचं स्पष्टपणे दिसतंय.
दिल्लीमध्ये सध्या ज्या बैठकांचा जोर वाढला आहे, ज्या बैठका होत आहेत, त्यातून कुछ तो गडबड है असं म्हणायला स्कोप आहे. आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये पवारसाहेब इतके वर्ष एक पुरोगामी विचाराला धरून त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्या तरी वेगळ्या दिशेनं त्यांचा जायचा जाण्यासंदर्भात ते अजिबात विचार करणार नाहीत, यावर आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा Ajit Pawar गटाला सांगितले, तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे, पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार, वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी जीवाचं रान करू करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, कोणी असतील.
शरद पवारांनी भाजपला साथ देणं ही दोघांसाठीही विन विन सिच्युएशन ठरणार आहे. पवारांच्या खासदारांमुळे भाजपचं चंद्राबाबू आणि नितीश कुमारांवरचं अवलंबित्व कमी होणार आहे, तर अडचणीत असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदारांच्या मार्गातील चौकशीचा ससेमिरा दूर होणं, खासदारांना निधी मिळण्यातले अडथळे दूर होणं आणि विधानसभेच्या पराभवाची भरपाई केंद्रातील काही आकर्षक मंत्रिपदांनी होणं असा तिहेरी फायदा पवारांना होण्याची शक्यता आहे. आजवर भाजपसोबत जाण्याच्या वेशीपर्यंत जाऊन परतलेले Sharad Pawar यावेळी ही वेस पार करणार का याचीच आता उत्सुकता आहे. दिल्लीहून निलेश बुधावलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.